दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील सातपूरच्या राजाच्या आगमनासाठी सातपूरकर सज्ज झाले आहेत. दरम्यान सातपूरच्या राजाचा भव्य आगमन मिरवणूक सोहळा आज सायंकाळी 5 वाजता शिवनेरी चौकातून सुरुवात होणार आहे. मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे आणि स्वागत उत्सुक धीरज शेळके यांच्या वतीने सर्व सातपूरकरांनी सातपूरच्या राजाच्या मिरवणुकीसाठी उपस्थित राहावे असे आवाहन देखील करण्यात आले आहे. दरम्यान आज सातपूरच्या राजाच्या भव्य अशा मिरवणूक मार्गाची पाहणी करण्यासाठी सातपूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भडांगे यांनी आपल्या पथकासह मिरवणूक मार्गाची पाहणी केली आहे. तसेच त्यांनी मंडळाचे पदाधिकारी यांना काही महत्त्वाच्या सूचना देखील केल्या आहेत. सातपूरचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर भडांगे यांनी जनहित में ब्रेकिंग न्यूजला अधिक माहिती दिली आहे. दरम्यान मंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेभाऊ खताळे यांनी देखील आपली प्रतिक्रिया यावेळेस जनहित में ब्रेकिंग न्यूजकडे व्यक्त केली आहे. दरम्यान सातपूरकरांनी सातपूरच्या राजाच्या आगमन सोहळ्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मंडळाचे स्वागत उत्सुक धीरज शेळके आणि संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ खताळे यांनी केले आहे.
सातपूरचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या रूट जो आहे मिरवणुकीचा, त्या भागाची पाहणी केली आणि त्यांच्याकडूनही काही सूचना जाणून घेतल्या. आमच्याही काही सूचना आहे की रस्त्यात कुठं काही वायर्स वगैरे काही नाही, सुरळीत दिसत आहे. हा जो आपला रूट आहे, मिरवणूक आहे, हे निर्विघ्नपणे पार पाडावी या दृष्टीने आम्ही मंडळाशी चर्चा केली. सुरळीत आहे सर.
दरवर्षीप्रमाणे यंदाच्याही वर्षी सातपूरचा राजा गणेशोत्सव समितीने आणि समितीचे स्वागत उत्सुक आदरणीय श्री धीरजभाऊ शेळके यांच्या वतीने आज आपण या ठिकाणी गणरायाच्या भव्य दिव्य आगमन मिरवणुकीचं आयोजन केलं आहे. आपल्याला माहीत आहे की आपले कुठलेही सार्वजनिक सण उत्सव हे पोलीस प्रशासनाच्या सहकार्याशिवाय शक्य होत नाही. आज या ठिकाणी आदरणीय श्री भडांगे साहेब उपस्थित आहे, ज्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही या ठिकाणी ज्या रस्त्याने आपला गणपती जाणार आहे त्या रस्त्याची पाहणी केली आहे. निर्विघ्नपणे मिरवणूक पार पडेल यासाठी साहेबांनी आम्हाला काही सूचना दिल्या आहे. मंडळाने देखील निर्णय घेतला आहे की आपण वेळेच्या आत आणि योग्य पद्धतीने सगळी मिरवणूक संपन्न करू. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील मंडळाच्या वतीने वेगवेगळ्या धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. त्यामध्ये मुख्य कार्यक्रम शिवगिरी महाराजांचं या ठिकाणी 3 दिवस शिवपुराणाची कथा आपण आयोजित केली आहे. या कथेमध्ये आमचा अंदाज आहे की 2,500 ते 3 हजारापेक्षा, कदाचित 5 हजारापेक्षाही जास्त भाविक दररोज सहभागी होतील. त्या सगळ्या भाविकांच्या भोजनाची व्यवस्था देखील इथेच केलेली आहे. कथा समाप्तीनंतर सगळ्यांसाठी मंडळाचे स्वागत उत्सुक धीरज भाऊ यांच्या वतीने छानपैकी भोजनाची व्यवस्था केली आहे. तसंच पैठणीचाही कार्यक्रम संपन्न होईल आणि जसं हा कार्यक्रम पत्रिका आपल्या सगळ्यांपर्यंत पोहोचवली जाईल. मी आज सगळ्या तरुण मंडळीला विनंती करणार आहे की आपण सगळ्यांनी या मिरवणुकीसाठी उपस्थित राहायचं आहे. माता भगिनींनी आपल्या दारासमोर गणपती बाप्पा आल्यानंतर छानपैकी त्याचं औक्षण करायचं आहे, परिसरामध्ये रांगोळ्या टाकायच्या आहे. गणपती बाप्पा आपल्या सगळ्यांचा आहे आणि हे आनंदाचे दिवस आपण सगळे पोलीस प्रशासनाला सहकार्य करून साजरे करूया, असा आमच्या मंडळाचा देखील संकल्प आहे. धन्यवाद.